राहुल गांधींना लेखानच प्रत्युत्तर देणार, मुख्यमंत्री फडणवीसांकडून स्पष्ट. विधानसभा निवडणूक चोरल्याच्या राहुल गांधींच्या आरोपांवर फडणवीस काय पलटवार करणार याकडे लक्ष. उद्धव ठाकरेंसोबतच्या युतीसोबतच मनसेकडून एकला चलोरेचीही चाचपणी. raj thackeray काय निर्णय घेतात याकडे महाराष्ट्राचं लक्ष. raj thackeray आणि उद्धव ठाकरेंसह Eknath Shinde एकत्र येऊन अखंड शिवसेना तयार करावी, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते गजानन कीर्तिकर यांचं आवाहन. 2022 मधल्या अयोध्या दौऱ्यातच शिंदेंनी शिवसेना सोडण्याचा विचार बोलून दाखवला. राऊतांचा माझा कट्ट्यावर गौप्यस्फोट. मुंबईतल्या शिवसेनेच्या निरीक्षकांची आज मातोश्रीवर बैठक. पालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मुंबई निरीक्षकांची नेमणूक. सेना मनसे युती संदर्भातही चर्चेची शक्यता. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी आजपासून बच्चू कडूंचं अन्नत्याग आंदोलन. मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आंदोलन सुरू राहणार, बच्चू कडूंचा इशारा. विशाळगडावर आज उरूस होणार. प्रशासनानं परवानगी नाकारली असली तरी कुर्बानीला हायकोर्टाची परवानगी. हिंदुत्ववादी संघटना आक्रमक, SRPFच्या तुकड्या तैनात. मुंबई ते पुणे दरम्यानचा प्रवास आणखी वेगवान होणार. द्रुतगती महामार्ग 10 पदरी करण्याचा निर्णय. 14,000 कोटी रुपये खर्च अपेक्षित. देशभरात कोरोनाचे आणखी 4 बळी. मृतांची संख्या 59 वर. 5,755 रुग्णांवर सध्या उपचार होत आहेत. अमेरिकेच्या कोको गॉफनं फ्रेंच ग्रँड स्लॅमचं महिला एकेरीचं विजेतेपद जिंकलं. 2 तास 38 मिनिटांच्या सामन्यात 3 सेटमध्ये सामना जिंकला.
Headlines brought to you by Chitale Bandhu.